नमस्कार, मी Dr rajendra Pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण आज कालसर्प या योगावरती बोलणार आहोत. जर आपण यूट्यूब उघडला तर असलेल्या पूर्ण भारतातल्या ज्योतिषांचे जे व्हिडिओ आहेत याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त तुम्हाला कालसर्पाविषयीच माहिती मिळेल. पण ही दिलेली माहिती आणि मी देणारी माहिती याच्यामध्ये काही फरक आहे का? तर माझ्या मते नक्की फरक आहे. कालसर्पाचे प्रकार किती, कालसर्पकने कशाला म्हणतात किंवा कालसर्पाचे दोष कसे येतात याविषयी आपण आज जाणून घेऊया. कालसर्प हा प्रकार कुंडलीमध्ये बारा गुणिले बारा म्हणजे एकशे चव्वेचाळीस गुणिले दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी गुणिले बारा तीन हजार चारशे छप्पन इतक्या प्रकारचा कालसर्प योग येतो. पण हा कालसर्पकनी योग हा राहू आणि केतू याच्याप्रमाणेच का येतो? तर राहू आणि केतू हे छेदनबिंदू आहेत, हे काल्पनिक ग्रह आहेत. कल्पवृक्षाच्या गणिताला ग्रहण, चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण कधी लागतं किंवा रवी राहू, रवी केतू, चंद्र राहू, चंद्र केतू हे कधी येतात हे समजण्यासाठी या ठिकाणी की केलेला हा प्रकार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टी गणिती आहेत आणि गणिताप्रमाणे असलेल्या ज्या ज्योतिषाच्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी सर्वसामान्य जातकानं आणि सर्वसामान्य म्हणण्यापेक्षा जे याचा अभ्यास करतात ते ज्योतिषी यांनी देखील त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. तीन हजार चारशे छप्पन प्रकारचे योग जरी जरी असले तरी त्याची नावं मला देखील माहीत नाही आहेत. पितृदोष हा की येतो आणि हा पितृदोष कसा येतो यासाठी ने ह्या राहू केतूचा उपयोग केला जातो. राहू केतू हे फक्त पितृदोष सांगतात, याच्यापेक्षा इतरही ग्रह जन्मकुंडलीमध्ये तुम्हाला पितृदोष सांगतात, ही त्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. फक्त पितृ म्हणजे वडिलांकडचे दोष येतात हेही म्हणणं चुकीचं आहे, आईकडचेही दोष येतात हे देखील आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. कारण आपण आठ दैव घेऊन जन्माला येतो, त्याच्यातली दोन दैव म्हणजे वडिलांकडचं दैव आणि आईकडचं दैव हे दोन्ही भाग येतात. ज्या वेळेला मी ह्या कालसर्पाचा विचार करतोय त्यावेळेला ज्या पद्धतीनं शास्त्रीय फोड केलेली आहे त्या फोडेचा मात्र कोण विचार कमी करत नाही. निव्वळ कालसर्प म्हटला की पितृदोष आणि पितृदोष म्हटला की नारायण नागबली त्रिपिंडी हाच उपाय आला, हेही म्हणणं साफ चुकीचं आहे. आणि तोही नरसोबाची वाडी, त्र्यंबकेश्वर, गया ह्या ठिकाणी की केला केला पाहिजे हेही म्हणणं चुकीचं आहे. मुळात पितृदोष कणी कसा आला आणि काय आहे हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तीन प्रकारच्या प्रकारचे पितृदोष येतात. एक पितृदोष, दोन देव पितृदोष आणि तीन प्रेतदोष. ह्या तिन्हींची जर आपल्याला फोड करायची झाली तर आपल्याला या पद्धतीने करता येईल. जर पितृदोष असेल तर त्या घराण्यामध्ये पितृपूजा होत नाही, म्हणजे पितरपूजा होत नाही असा त्यातला भाग येतो. ज्याच्यामध्ये त्यांच्या घरामध्ये पितरपूजा नसते, त्यांची इकडे श्राद्ध नसतं, टाक पुजलेले नसतात, त्यावेळेला पितृदोष येतो. देव पितृदोष मात्र हा वेगळ्या पद्धतीने येतो. आपण एखाद्याकडे पितरांना सगळ्यांना पुजलेलं असतं, त्यानंतर काही कारणानं हा पितृ म्हणजे ते म्हणजे पुजलेले असलेले टाक जे आहेत किंवा विस ते विस्मरणात जातात, हरवतात, काही वेळेला ते तुटतात. कारण भंग झालेली एक मूर्ती पुजू नये हे आपल्यामध्ये म्हटलेलं आहे, त्यामुळे त्याचं विसर्जन केलं जातं आहे, ते एक पुन्हा पुजले जात नाहीत. किंवा ज्या वेळेला आपण मेन घरातून बाहेर पडतो आणि मेन घरातून बाहेर पडल्यानंतर ज्या वेळेला आपण सेपरेट राहतो त्यावेळेला आपण पितर पूजत नाही, त्यावेळेला देखील देव पितर दोष निर्माण होतो. इथं पितर दोष निर्माण होत नाही तर तो देव पितर दोष निर्माण होतो. आणि तिसऱ्या प्रकारचा जो दैवी दोष आहे तो प्रेतात्मक दोष. एखाद्या घराण्यामध्ये अपघाती मृत्यू जर झाला असेल तर त्याचे क्रियाक्रम होत नाही, किंवा एखादी गोष्ट व्यक्ती मिसिंग असेल, मृत्यूसमयी त्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीला कीड पडली असेल, जखमा झाल्या असतील, तरी देखील त्या प्रेताचे ज्या पद्धतीनं संस्कार झाले पाहिजेत ते होत नाही. आणि जर ते झाले असतील तर तो दोष दिसत नाही, जर झाले नसतील तर तो दोष दिसतो. यासाठी एक आपल्याला गोष्ट होते.
आता मी ते योग पत्रिकेमध्ये कसे येतात हे तुम्हाला मी सांगतो. ज्या वेळेला ब्रह्मचार्याचा दोष येतो, निर्वंशाचा दोष येतो, त्यावेळेला कोणत्याही लग्नाला, प्रत्येक लग्नाला अष्टमेश बदलतोय हे पहिली गोष्ट लक्षात घ्या. हा अष्टमेश अकराव्या स्थानामध्ये, त्याची पूर्ण दृष्टी पंचम स्थानामध्ये, अष्टमेश पंचमामध्ये किंवा पंचमेश अष्टमामध्ये. अकराव्या स्थानाचा मालक अष्टमामध्ये नाही हे लक्षात ठेवा. अष्टमेश अकराव्या स्थानामध्ये ह्या प्रकारचे ज्यावेळेला योग होतात त्यावेळेला निर्वंश किंवा ब्रह्मचारी याचे दोष दिसतात. याचे दोष तुम्हाला पत्रिकेमध्ये दिसतात. ज्या वेळेला एखाद्या पत्रिकेमध्ये अष्टमेश लग्नात असेल, अष्टमेश सप्तमात असेल किंवा षष्ठेश लग्नात असेल, त्यावेळेला तुम्हाला दैवी योग दिसतो आणि त्याच्यामध्ये तो पितरबाधेचा दिसतो, देव पितरबाधा. इथं म्हणजे तुम्ही देव देव पूजलेले, पितरांना पूजलेलं असतंय, पण काही कारणानं ते पितर मिस होतात. किंवा असंही होतंय की आपल्या घरामध्ये आपल्या वडिलांचा टाक असतोय, आजोबांचा टाक असतोय, पण पंजोबांचा टाक नसतोय. तर इथं पाहिजे कसं, वडील वडील आई, आजोबा आजी आणि पंजोबा पणजी या पद्धतीनं हे टाक पूजले गेले पाहिजेत. जर त्या घराण्यामध्ये निर्वंश असेल तर त्या निर्वंशाच्या जोडीचाही टाक पूजला गेला पाहिजे. जर ब्रह्मचारी असेल तर त्या ब्रह्मचार्याचाही टाक पूजला गेला पाहिजे. तर ती जी सर्कल पूर्ण होते. या ठिकाणी जर का म्हणजे पितरांचा म्हणजे टाक नसेल तर दैवी योगामध्ये आपल्याला षष्ठेश लग्नी, अष्टमेश लग्नी, अष्टमेश सप्तमात ह्या योगातून दिसतो. जर एखाद्या पत्रिकेमध्ये वेहेश पंचमात असेल किंवा पंचमेश व्ययात असेल तर त्या घराण्यामध्ये आपल्याला पि प्रेतदोष दिसतो आणि हा प्रेतदोष त्या घराण्यामध्ये एखाद्या प्रेताचं क्रियाकर्म झालेलं नाही हे दाखवतो. त्यासाठी नारायण बली, नागबली, त्रिपिंडी किंवा पुत्तलविधी करून चालत नाही हे लक्षात घ्या. ज्या पद्धतीनं मी तुम्हाला योग सांगितलेत हे ज्योतिषांना किंवा सर्वसामान्य जातकाला अभ्यासण्यासाठी आहे. धन्यवाद.